नमस्कार, Prajakta's Kitchen & Vlogs मध्ये मी Prajakta तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज जी आपण रेसिपी पाहणार आहोत ती nonveg recipe आहे. ही रेसिपी बनवायला तुम्हाला अजिबात काही चिरायची काही गरज नाही, कसली तयारीची सुद्धा गरज नाही. जेव्हा nonveg खावंसं वाटेल तर ही रेसिपी तुम्ही बनवू शकता आणि ती ही 5 मिनिटात होणारी आहे. तर आपण ते रेसिपी पाहूया. इथे मी कलेजी घेतली आहे, पाव किलो घेतली आहे कलेजी आणि अख्खी नाही ठेवले, इथे मी तुकडे करून घेतले आहेत. हे बघा, छोटे छोटे कापून घेतले आहे आणि कापल्यानंतर सुद्धा स्वच्छ धुवायचे. म्हणजे जेव्हा आपण कलेजी आणतो अख्खी असते ती धुवायची, त्याच्यानंतर पुन्हा धुतल्यानंतर कापून घ्यायची आहे आणि पुन्हा धुवायची आहे. मग ही स्वच्छ एकदम त्याचा वास निघून जातो. सुकी बनवणार आहोत आणि ही लगेचच बनते. तर आता याच्यामध्ये आपण सगळं साहित्य टाकून घेऊया. एकदम चविष्ट होते. तर आपण आता याला साहित्य लावून घेऊ. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा, हा छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. नंतर यामध्ये आपण थोडा लाल मसाला घालूया. हा मालवणी मसाला आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता मीठ घालणार आहोत. मीठही आपल्या चवीनुसार. याला जास्त काहीच साहित्य लागत नाही, व्यवस्थित एकदम छान कमी साहित्यात आणि चविष्ट कलेजी होते. आता याला आपण आलं लसूण लावू. इथे मी 2 चमचे, थोडीशी अजून जराशी घेते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं ठेवून त्यानंतर एक ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे छान, म्हणजे याला सगळ्या पीसेसला असं लागलं जाईल. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता याला आपण 5 मिनिटंच ठेवायचं आहे, जास्त ठेवलं नाही तरी चालेल, कारण आपण याचे छोटे छोटे पीस केलेले आहेत. मीठ आणि सुकी करणार आहोत, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवायची गरज नाही. आता याला 5 मिनिटं ठेवूया. आणि आता कढई गरम झाली आहे इकडे आपली. आता आपण तेल घालून घेऊया याच्यात. मोठी एक पळी तेल झालं आहे. आता याच्यामध्ये आपण धुतलेलं तमालपत्र घालायचं आहे. तेल गरम होऊ दे.
तेल गरम झालं आहे, आता आपण याच्यामध्ये तमालपत्र घालू. तमालपत्र परतून घ्यायचं आहे. कलेजीला जे मसाला लावून ठेवलेला ते घालायचं आहे. आता गॅस कमी करू. आता हे आपण सगळं मिश्रण त्याच्यामध्ये घालायचं आहे. आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आता. आणि आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे छान. आता याच्यामध्ये आपल्याला काही कांदा, टोमॅटो काहीच घालायचं नाही, ही अशीच परतून घ्यायची आहे कलेजी. आता कलेजीलाही नंतर स्वतःचं पाणी सुटतं. आता कलेजीलाही स्वतःचं पाणी, आता हे आपण टाकलेली, आता 5 मिनिटं, 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. आता 2 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, हे बघा, 2 मिनिटातच ती एकदम सुकी झाली आहे. जास्त 2 मिनिटापेक्षा जास्त ठेवायचं नाही, तर खाली लागू शकते. तर इथे कलेजी शिजण्यासाठी ठेवू थोडं. आता जे मी हे ठेवलं होतं त्याच्यामध्ये जे पाणी असतं ते एवढंच पाणी टाकायचं याच्यामध्ये. आता आपल्याला ती कमी गॅसवरच शिजवायची आहे. 5 मिनिटं ठेवायची आता. आता हे 5 मिनिटानंतर बघू. आता हे बघा, इथे 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण कलेजी बघू. हे बघा किती छान झालं आहे. हे बघा किती छान एकदम मस्त दिसते कलेजी खाण्यासाठी, एकदम छान आहे. हे बघा, आता आपण ही एकदम सुकी आहे, याच्यात काही वाटण नाही, कांदा नाही, टोमॅटो नाही, अशीच खाण्यासाठी. आपण शिजली का बघू.
हे बघा, पूर्ण शिजलेली आहे. यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा चिकन मसाला घालायचा आहे. मी चिकन मसाला घालतानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे, त्याबद्दल सॉरी. आणि आता बघा, या स्टेजलाही आपण गॅस बंद करू शकतो किंवा याच्यापेक्षा ड्राय हवी असेल तर तीही करू शकतो. पण या आत्ताच गॅस बंद केल्यामुळे थोडीशी आपल्याला मसाला खायला मिळू शकतो त्यातला. आणि अजून ड्राय केली तर ती 10 मिनिटांनी अजून सुकी होईल. तर ती जशी तुम्हाला आवडेल तशी खाऊ शकता बनवून. पण ही कलेजी बनवून तर बघा, एकदम अप्रतिम चवीला लागते आणि एकदम कमी वेळात बनते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू. बाय.